मी प्रतिक्षा कांबळे, नागराज बाबूराव मंजुळे यांची कविता एका पावसाची गोष्ट. पावसालाही आवडावी इतकी ती सुंदर होती. म्हणूनच की काय वेळी अवेळी रस्त्याने येता जाता पाऊस तिची वाट अडवायचा. पावसाला चुकवून ती घर गाठायची. पाऊस मागं मागं जाऊन तिच्या घराच्या खिडकीसमोर कोसळत राहायचा तासन तास. पाऊस एवढा गळ्यात पडेल असे तिला नव्हतं वाटलं. त्याला खुणावताना आणि एक दिवस तिला जे नको होतं तेच घडलं. ती पावसात सापडली. तिला पाऊस स्पर्श हवा हवासा वाटला. ती चिंब भिजली पावसात, शहारली, मोहरली नि अंकुरली. पाऊस ओसरून गेल्यावर स्वतःला सावरत तिनं त्याच्याजवळ तक्रार केली, तुझ्या नादानं मी नको होतं भिजायला. या अवेळीच्या पावसात सांग या भिजक्या अंगाने मी घरी जाऊ कशी? आणि वाटेत तर नुसता चिखल झाला असेल आता. ती चिंब भिजली पावसात. या दोष या दोष त्याचा न पावसाचा. पावसात भिजल्यावर चिखल होऊन वाट निसरडी होते हे तिनं ओळखायचं होतं. पाऊस वेणीत माळतानाच पुढे एक समीकरणच झालं, ती आणि पाऊस. पण अचानक एक दिवस तिच्या घरात वाद उसळला. पावसात भिजल्यावरून, पावसाच्या जातीवरून, धर्मावरून. चिखल माखल्या वाटेला भिवून की काय तिनं पावसात भिजल्याचं साफ नाकारलं. तेव्हापासून पावसाला आली आहे मरणकळा. पाऊस असतो पडून तिच्या त्याच बंद खिडकीसमोर होऊन पाचोळा. कविता आवडली असल्यास चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.